Amravati शहरातील नवसारी भागात असलेल्या रघुकुल कॉलनी, कल्पना नगर येथील परिसरात खंडेलवाल नामक प्लॉट मालकांनी RMC plant उभारणी करीत असल्याचा आरोप करीत आता याच प्लांट विरोधात स्थानिक नागरिकांनी एल्गार पुकारल्याचे दिसून येत आहे. सर्वे नंबर 28(1) मधील निवासी मंजूर लेआउट परिसरात GH Khandelwal यांनी RMC plant पूर्णपणे बेकायदेशीर असून स्थानिक नागरिकात नाराजीचा सूर दिसून येत आहे. प्लांटमुळे प्रदूषण होऊन आरोग्यावर परिणाम होणार आहे. त्यामुळे मनपा आणि प्रदूषण मंडळाने प्लांटला परवानगी कशी दिली, असा थेट सवाल स्थानिक नागरिकांनी केला आहे. नकाशात कुठेही नसताना चुकीच्या नकाशावर प्रशासनाने परवानगी दिली, असा थेट आरोप नागरिकांनी केला आहे. या प्लांट विरोधात Amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तक्रार देणार असा पवित्रा नागरिकांनी घेतला आहे. तसेच मनपा व प्रदूषण मंडळाच्या विरोधात आंदोलन करण्यात येणार असा अल्टिमेट सुद्धा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
हे प्लॅन दिसतो त्याच्या मागच्या बाजूला माझं घर आहे. मी इथे जवळपास 12 ते 13 वर्षापासून राहतो. या प्लॅन्टपासून माझं घर 25 ते 30 मीटर अंतरावरती आहे. हा जो प्लॅन्ट उभा राहिलेला आहे हा रेसिडेन्शियल एरियात आहे. हे लेआउट खंडेलवाल म्हणजे या मालकाचं होतं. हे सध्या आपण जे उभे आहोत, हा जो भाग आहे हा नगर परिषदेच्या हद्दीत येणारा म्हणजे हा लेआउटचा रस्ता आहे, हा सुद्धा त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. लेआउटचा हा रस्ता संपूर्ण ताब्यात घेऊन आजूबाजूच्या दोन ज्या प्लॉट लाईन आहे ह्या पुन्हा ताब्यात घेऊन त्यांनी इथं प्लांट इलिगली सुरू केलेला आहे.
मनपाची कशी दिशाभूल केली आहे हा मॅप या ठिकाणी मी दाखवतो आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची वस्ती दाखवलेली नाही आहे आणि या ठिकाणी जो प्लॅन दाखवलेला आहे तो पेढी रिव्हर या ठिकाणी दाखवलेला आहे आणि पेढी रिव्हर या ठिकाणाहून 15 किलोमीटर अंतरावर आहे आणि या नकाशामध्ये कुठेच वस्ती दाखवली नाही, परंतु याच्या 3 भागामध्ये पूर्ण वस्ती आहे आणि इथून या प्लॅनपासून 25 फुटावर सुद्धा वस्ती आहे, घरं झालेली आहे. आणि दोनही विभागाची, प्रदूषण विभागाची आणि मनपाची, यांनी आपल्या चुकीचे कागदपत्र देऊन हातानेच नकाशा बनवलेला आहे आणि ह्या हाताचा नकाशा त्यांनी सादर केला आणि दोन्ही विभागांनी याला या चुकीच्या नकाशावर परवानगी दिली आहे. ती परवानगीसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. आम्ही प्रदूषण विभागाला या ठिकाणी 2 वेळा जाऊन भेटलो, परंतु त्यांनी आमचीही दिशाभूल केली आणि आम्हाला ही सांगितलं नाही की याला परवानगी देण्यात आली, परंतु आम्ही ऑनलाईन ही परवानगी काढलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसते आहे की 31/6/2028पर्यंत प्रदूषण विभागाने याला परवानगी दिलेली आहे. आणि परवानगी देण्याचे नियम असे असतात की पहिले स्पॉट इन्स्पेक्शन व्हायला पाहिजे.
एवढा मोठा प्लॅन देताना मनपाने सुद्धा प्लॉट इन्स्पेक्शन केलं नाही आणि प्रदूषण विभागाने सुद्धा याचं प्लॉट इन्स्पेक्शन केलं नाही आणि आपल्याच मताने या ठिकाणी 3 वर्षाची परवानगी या ठिकाणी त्यांनी देण्यात आलेली आहे आणि हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही या ठिकाणी दोन्ही विभागाला भेटलेलो आहोत, परंतु त्याचा प्रतिसाद आम्हाला पाहिजे तो मिळून नाही राहिलेला आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि
शासनास एवढीच विनंती करतो आम्ही की सदरील प्लांट हे बंद करून या कॉलनी या आजूबाजूच्या रहिवाशांना न्यावे. आम्हाला पुढील काहीतरी योग्य पाऊल उचलावं लागेल, जसं की उपोषण आहे किंवा आंदोलन करावं लागेल.